निकाल लागल्यानंतर शिवसेनेत येत आहे आणि जल्लोषामध्ये येत आहे जे जिंकले त्यांच्याकडे जल्लोषच नाहीये याचा अर्थ की त्यांना त्यांच्या विजयावरती विश्वासच बसत नाही म्हणजेच त्या विजयामध्ये तुम्ही सगळे एकत्र आणत अगदी योग्य वेळेला आणत कारण जिंकल्यानंतर सगळे येतात कोणी येत नाही ज्याला पराभवाची खंत असते आणि पराभव ज्याच्या जिवारी लागतो मला असं वाटतं तोच उद्या इतिहास घडवू शकतो आणि उद्याचा इतिहास आपल्याला घडवायचा आहे आणि संपूर्ण मुंबई भरपटून टाकले म्हणतात एक आहे तो सेफ आहे आता हाच प्रश्न मला मराठी माणसाला विचारायचा आहे की उद्याची मुंबई आपली राहणार आहे का कारण आता तुम्ही जे म्हणालात असे बरेच प्रकल्प आहेत गृहनिर्माण प्रकल्प आहेत की जिकडे आपली हक्काची मुंबई आपल्या डोळ्यात देखत ओरबाडून नेली जाते आणि अशा वेळेला आपण षण्ड म्हणून बघत बसणार का ठीक आहे तुम्ही कोणत्या पक्षात नाही आले त्या पक्षाबद्दल मला बोलायचं नाही पण पक्ष स्थापन केल्यानंतर पक्षाला एक काहीतरी हेतू लागतो दिशा लागते ती काहीच नाहीये आणि अशा वेळेला मग तुमच्यासारखे कार्यकर्ते तिकडे मरमर मेहनत करतात त्या मेहनतीला काही अर्थ नाही आज तुम्ही सगळेजण शिवसेनेत आलेला मी शिवसेना एकच मानतो शिवसेना हे नाव दुसऱ्या कोणालाही देण्याचा निवडणूक आयोगाला अधिकार नाही हे मी उघडपानाने सांगतो आज तेच पुन्हा सांगतो त्याच्यामुळे शिवसेना आपली एकच फक्त निशाणी बदलले आता ही निशाणी बदलल्यानंतर सुद्धा आपल्याला संपूर्ण महाराष्ट्र मी फिरत होतो सगळेजण म्हणत होतो की उद्धवजी तुम्हीच येणार म्हणजे एक गमत मला वाटते की जे काही सर्वे चालले होते त्याच्यात जनतेच्या मनातला मुख्यमंत्री कोण होता उद्धवजी मग त्याची दांडी कशी उडाली सगळ्या चोरा चोरांचं आणि राज्य आहे हे राज्य आता आपल्याला उलथून टाकावं लागेल एक ठिणगी तर पडले गेल्या रविवारी मी बाबा आढावांच्या त्या उपोषणाला तिकडे गेलो होतो पण आता तुम्हाला झोपून नाही चालणार कारण हा शेवटी आपल्या मुंबईच्या मराठी माणसाचा आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्माच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि योग्य वेळ तुम्ही मशाल हातात घेतले शिवसेनेचा भगवा हातामध्ये घेतलेला आहे तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सुरेश तुम्ही तर विभाग प्रमुख आहातच जिथे जिथे माझी मदत लागेल जिथे जिथे आपल्या आमदारांची मदत लागेल तुम्ही येऊन सांगा आणि पूर्ण ताकदीने नुसतं नाही पूर्ण ताकदीने खांदा सगळ्यांचं स्वागत करतो शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र पर पराभव ज्याच्या जिवारी लागतो तो उद्याचा इतिहास घडवू शकतो मुंबई